Mayani medical कॉलेजच्या 95 विद्यार्थ्यांनी 11 दिवस उपोषण करूनही त्यांच्या प्रश्नाला वाचा फुटत नसल्याने अखेर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा दिला इशारा. याबाबत अधिक माहिती अशी, मायणी येथील मेडिकल कॉलेजने MBBS साठी प्रवेश चुकीच्या पद्धतीने केल्याने या विद्यार्थ्यांची 3 वर्षे वाया जाणार असल्याने डॉक्टर होऊन दुसऱ्यांना जीवनदान देणार्‍यांवरच जीव देण्याची वेळ आली आहे. आज 11 दिवस आंदोलन केले, उपोषण केले, हे करूनही शासनाने दखल घेतली नसल्याने अखेर त्यांनी सातारा जिल्हा कार्यालयासमोर येणाऱ्या प्रत्येक चारचाकी गाडी पुसून स्वच्छ करीत आहेत. अशाच प्रकारे आमच्याही आयुष्यातील हा कलंक पुसावा असा संदेश देणारे गांधीगिरी मार्गाने आंदोलन सध्या सातारा जिल्हा कार्यालयासमोर हे विद्यार्थी करत आहेत. एकंदरीत परिस्थिती पाहता 11 दिवस ज्यांनी संयमाने गांधीगिरी मार्गाने आंदोलन करण्याचा एकंदरीत परिस्थिती पाहता 11 दिवस ज्यांनी संयमाने गांधीगिरी मार्गाने आंदोलन करणाऱ्यांना त्यांच्या संयमाचा अंत होऊन एखाद्या विद्यार्थ्यास आपला जीव गमावून न्याय मिळवावा लागू नये अशीच पालकांच्या मधून चर्चा सुरू आहे. येत्या काही दिवसात याबाबत निर्णय न झाल्यास पालक व विद्यार्थी आत्मदहनाच्या पवित्र्यात असल्याने सर्व जिल्ह्याचे लक्ष याकडे लागून राहिले आहे. मायणीहून Satish Dongre, 7 Star News, Vita.